महाविकास आघाडीचे एक खासदार काय म्हणतायत हे पहिल्यांदा आपण बघूयात.
छत्रपती शिवरायांना जे अपेक्षित होतं, मंदिर असेल, मंदिर असेल, त्याच्या बाजूनं मस्जिद असली पाहिजे किंवा आपले जे काही गड किल्ले आहेत त्या गड किल्ल्यावर मस्जिद असली पाहिजे, हे जे धोरण छत्रपती शिवरायांचं होतं.
पाहिलं म्हणजे छत्रपती शिवरायांचं धोरण होतं की गडदुर्गांवर मस्जिदी असल्या पाहिजेत. शक्यच नाही. छत्रपती शिवराय हे स्वधर्म अभिमानी होते. 1675ला डॉक्टर जॉन फ्रायर जेव्हा कल्याणमध्ये आला होता, त्यांनी जे पाहिलं त्यांनी ते एका पत्रात लिहून ठेवलेलं आहे. तो म्हणतो, छत्रपती शिवरायांनी अनेक मशिदीचं रूपांतर धान्यांच्या कोठऱ्यांमध्ये केलं होतं. आणि काही पुरावे असे पण आहेत, छत्रपती शिवरायांनी मस्जिदीचं रूपांतर मंदिरांमध्ये केलं होतं, जे मुसलमानांनी मंदिराचं रूपांतर मशिदीमध्ये केलं होतं. यावरून हे साध्य होतं की छत्रपती शिवराय हे स्वधर्म अभिमानी होते. हिंदूंनो, त्यामुळे एक लक्षात घ्या, मतदान करताना महाविकास आघाडीला अजिबात मतदान करू नका, नाहीतर हे ना धोरणं करतील गडदुर्गांवर मशिदी बांधायचं. जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र.